देवदानवांच्या कोलाहलामध्ये समुद्र मंथन झालं आणि त्यातून धन्वंतरी हे रत्न प्राप्त झालं. समुद्र मंथन त्या काळात ज्यावेळी झालं त्यावेळी सुद्धा एक अशीच परिस्थिती उद्भवली होती, तशीच परिस्थिती आज आहे. म्हणजे आज जो आपल्याकडे दानव आहे तो विष आणि भेसळ असणारा दानव आहे. तर आपल्या प्रत्येक आहारात, दिनचर्येत, ऋतुचर्येत सगळीकडे विष आणि भेसळ पसरलेलं आहे. ते प्लास्टिकच्या रूपाने आहे, केमिकलच्या रूपाने आहे आणि ते फर्टिलायझर, पेस्टिसाइडच्या रूपाने सुद्धा आहे. तर हे विष नष्ट करण्याचं काम धन्वंतरीनं त्या काळात जसं केलं होतं तसं आजही करण्याची गरज आहे. म्हणून धन्वंतरीची आठवण नुसती यज्ञाने याग करण्यापुरती असू नये. धन्वंतरीला अपेक्षित असलेलं वनौषधींचं आणि पंचगव्याचं एक जंगल उभं करून धन्वंतरीप्रती कृतज्ञता प्राप्त केली पाहिजे. कारण धन्वंतरीला जे औषध द्यायचं आहे, जे वनौषध द्यायचं आहे, जे अमृत कलशातून आलेलं औषध आहे, ते ह्या जंगलातूनच येणार आहे.